सालाबाद प्रमाणे या वर्षी पण आम्ही लावणार आहे थर. तुम्ही बघू शकता सर्वांचे कपडे इपडे खूप रावस आले. आता लावणार आहे पूर्ण पब्लिक बिब्लिक आले. हा हगऱ्या पण आलाय, हगऱ्या नाही चांगला आहे. बाकी पूर्ण क्राऊड आता बॅक कॅमेरा करून दाखवतो तुम्हाला. हा सालाबाद सालाबाद प्रमाणे यावर्षी आमचे टी शर्ट बघू शकता सर्वांच्या चड्ड्या बिड्ड्या, आपली चड्डी बिड्डी अलग आहे. बघूया आता बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवतो. आजचा दिवस खूप चांगला होणार आहे आणि खूप जास्त मजा येणार आहे. तर ब्लॉगला लास्ट पर्यंत एन्जॉय नक्की करा. फुगे भेटले नाही, आता फोडायला चालू केलेले आहेत.
विजय असो. विनायकनगरच्या राजाचा युवराज गोविंदा गोविंद पथकाचा. ओम नमः पार्वती पते हर हर श्री बालकृष्ण गोपाल महाराज के. ओम साई.
हे हर वर्षी सारखी जी फालतूगिरी या वर्षी पण आहे. हर वर्षी प्रमाणे या वर्षी पण हा. ऐकत तर जात कोण नाही ना, फक्त हा बच्चन चोथा बघा. गावाला जाणारा या गावाला जाणारा व्यक्ती या वर्षी आलेला आहे. हर वर्षी गावाला जातो. बाकी हा एकदम कडक बंद आहे, नॅपकिन विपकिन घालून. बाकी डोल बिल आलेले आहेत आपले, तुम्ही बघू शकतात. एकदा दाखवतो तुम्हाला. काहीतरी झालंय. अरे आज राजा दारू नाही पियाला. अरे आज दारू नाही पियाला ना, म्हणून तुला सांगतोय. ए ए ए थांब ना लवड्या आता. ए ए ए ए आज राजा दारू नाही पियाला म्हणून टाळ्या उद्या एकदा. पण आता पिणार आहे. ए आकाश, होय, एक कडक कत्री दे, कडक.
ट्रक भरलेला आहे.
एक एक रिक्षा एक रिक्षा फुल पब्लिक आहे. बाकी कोणती आहे? F Z, N S, Avenis, Avenis, four twenty, Honda. हा bye bye. Avenis, Avenis, Activa.
बाकी आलेल्या गोविंदांनी जरी आपण दुसऱ्या मंडळातले असाल तरी थोडीशी मदत करायची आहे, सपोर्टसाठी उभं राहायचं आहे. बाकी मंडळांनी जरा सपोर्ट करण्यासाठी पुढे या. युवा राजा पाच थर, ही पण एक चिमुकली वर चढते.
चला, याच ठिकाणी आमचे शिंदे गटाचे सुधीर शेठ, माजी नगरसेवक आणि सभापती यांनी या मंचवरती यायचे. तसं उमेश गोवेकर, शिवसेनेचे विराचे शहराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं आगमन होत आहे, तरी आपण या मंचवरती यायचंय. यांनी जर सन्मानित केले तरी आपण या बहुजन फुलपाडा मित्रमंडळातर्फे यांचं मनापासून सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
युवराज मित्र
तर आपण आलात, आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल आपलं आपले अभिनंदन, अभिनंदन.
टेम्पो थांबा, टेम्पो थांबा.
सन्मानित केलं सर.
युवराज मित्रमंडळ सहा थराची सलामी देत आहेत. त्यांना आरामात आरामात. युवराज मित्रमंडळ सहा. मोरया मोरया, बजरंग बली की. हळू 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 हळू, आता आवाज आला त्यांना. सावकाश सावकाश.
रस्त्यामध्ये गाड्या लावू नका, रस्त्यामध्ये जागा कव्हर करा लगेच. आलेल्या मंडळाला गाडी थांबव.
बस बस बस, टेम्पो थांबव, टेम्पोला थांबव.
ए भावेश, भावेश, ती गाडी थांबव, गाडी थांबव. भावेश, ती गाडी थांबव.
युवराज मित्रमंडळाचा पदाधिकाऱ्यांनी वरती येऊन आपली
आपल्या मंचवरती आले आपले प्रमुख पाहुणे यांच्या यांना सन्मानित केलं जात आहे. तरी आणि आलेल्या
यशस्वी सलामी तिने दिलेली आहे. टाळ्यांचा गजर तिच्यासाठी होणार आहे. युवा राजे गोविंदा पथक आणि बैठक लगावली जात आहे. हे दाखवलं जात आहे की हम भी किसी से कम नहीं, हे दाखवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. खूप छान. पहा, हा कॉन्फिडन्स आहे, हा आत्मविश्वास आहे, तो मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा पाहायला मिळाला. खास करून आपण पाहिलं तर युवा राजे गोविंद पथकाचा.
आपल्या दहीहंडीसाठी वरुण राजांनी हजेरी लावलेली आहे. इथे तर मी तुमच्या टी शर्ट वरून नाव वाचलं. चला साई वैश.
आता आमचा नवीन प्लेस आहे आणि लोकेशन जाम भारी आहे. तर आता आपण इकडे लावूया थर. अं, सात थराच्या ह्याच्याने सात थर लावणार आहे. बाकी पूर्ण क्राऊड आता इकडे फुल आतमध्ये.
आज जी ताकद आहे ती
आणि इकडे पण आता लावणार आहे सात थराच्या ह्याच्यावर सहा थर लावणार आहे. सात थर रिस्क रिस्कीवर आहे थोडे. थोडे जोशमध्ये सर्वांच्या आता टी शर्ट बघू शकतात किती साफ आहे, खूप साफ आहे. सर्वांचे टी शर्ट सर्व साफ आहे. आता थोड्या वेळा थोड्या टायमामध्ये आता सर्वांचे टी शर्ट एकदम घाण होणार आहे.
आज सण फक्त सण राहिला नाही आहे, तो खेळामध्ये रूपांतर झालेला आहे.
किती थराची? दहा थराची सलामी.
आज तुम्ही आज तुम्हाला
हा आमचा हगरी बॅचकीवाला हा चढणार आता.
तो गोविंदा
सहाच्या ह्याच्याने सात आहे.
आपले
हे काय दारू पिल्यावर अशी सलामी.
जी गेल्या एक महिन्याची मेहनत आज कशी. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग बली की जय. दोन तारखा एक नंबर, एक नंबर. सावकाश सावकाश मित्रांनो.
चांगल्या पद्धतीने यांनी सात थर लावलेले आहेत आणि अक्षरशः कमालीचे सात थर, अक्षरशः कमालीचे सात थर. जिओ जिओ, हळू हळू हळू, तुम्हाला काय घाई नाही आहे. शाबास शाबास.
पाव किती खाणार?
आज जवळ एका पाच सहा लादी तर आम्ही वटवून टाकू. एवढे बसलेत, पाच लादी हा खाणार, पाच लादी मी खाणार, पाच लादी तो खाणार.
इथे पॉली पॉली इथे जे बसले आहे त्याची मॅक्झिमम क्वांटिटी नाही, मिनिमम क्वांटिटी बारा आहे. बारा पावच्या जो वरती खाईल तो इथे बसेल, नाही तर बसणार नाही.
बसेल, नाही तर बसणार नाही.
अच्छा असं आहे का?
बारा पावच्या वरती इकडे अलाउड नाही.
बारा पावच्या वरती.
तेरी अवकाश आहे बारा पाव खाण्याची. निकाल लावडे नाही
ए
ओए, जो बारा पावच्या वरती
काय तर गाड में डालूंगा.
अरे ओय ओय, ए हा खाणार का?
खाणार तो सिगरेट बांधणार.
ए ए हवा हा.
बारा पावच्या वरती तो सिगरेट बांधणार. कळलंय का? जो नाही खाणार तो सिगरेट बांधणार.
अरे बारा पाव एवढा तर तो आहे.
हा, मग काय आमचा विषय नाही.
कांदा बिंदा नाही काय? काय जाऊली हा बघ, एकदा एकदा थर उचलले आणि हा पूर्ण घामाने भरलाय. पाठी दाखव, पाठी टॅटू आहे, भारी आहे, टी शर्ट भारी आहे. नाही नाही माझा निघाला ऑलरेडी. ए तुझं काय झालं?
त्याला कोण विचारत आहे?
याला कोण विचारतच नाही.
बाबा त्यापेक्षा घेऊन ये लवकर.
नाही नाही त्याच्यामध्ये आहे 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 त्यामध्ये. ए भाई हलवून तर टाक, हलवून बिलवून टाक, हलवून बिलवून. ओय ए तू बाट बाटने खडा है की लेने खडा है? जेवण झालं एकदम रावत, सर्वांचं जेवण बिवण एकदम रावत झालंय. इकडे फुल मजा घेतात हंडीची. आणि हे हा मेन मुद्दा तर हा राहिला, मेन मुद्दा. ए रेकॉर्ड किती आहे?
रेकॉर्ड अजून तरी रेकॉर्ड बरोबर झाला असता अजून.
रेकॉर्ड
हा
हे बा तुमची भाजी संपली, भाजी भाजी संपली.
हा
आता गांडीत दम आहे तर आता भाजी आणून दे, आता खातो.
ए तू किती खाल्ले?
आता तू अजून बारा एक लादी खाऊ, एक लादी खाऊ ना.
खाल्ले किती? खाल्ले किती? आ- आता खाल्ले किती आतापर्यंत?
खादाराच्या बोलणार लावड्या, खादाराच्या बघणार लावड्या.
आ- खाल्ले किती?
दोन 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 पाव पाव दोन पाव.
दोन लाद्या. दोन. हा तू दोन पाव खाणार. आ-
भाजी संपली बे.
होय होय पालव किती पाव खाल्ले?
हा खरं बोलू, नऊ पाव खाल्ले पण भाजी नाही आहे.
नाही नाहीतर भाजी असली असती किती पाव खाल्ले असते?
खाल्लं दोन चार लाद्या खाल्ल्या असत्या.
दोन चार तीन लादी पाव. माईक बिक सर्व हा, एकदम नीट इंटरव्ह्यू तुझा राव.
ठीक आहे काय गांडी टाकू भाज्या. ए हंडे यार भाजी कमी पडली.
हा हा बघ. ए होय.
गणिता काय बोलणार तुम्ही माईक मध्ये?
बघतो काय त्याशी ते काय बघत होता
काय बोलू?
काय बोलणार तुम्ही?
आता?
काय हे दो भावा पावर.
दरवर्षीप्रमाणे त्याला याही वर्षी पाव आणि भाजी दोन्ही कमी पडलेले आहेत.
हा,
दहा बा किती पंधरा वीस पाव खाल्ले असतील तरी.
पंधरा वीस पाव खाऊन पण त्याचे अजून पोट भरलेला नाहीये.
कोणाची आता, कोणाची वारी?
बाकी सर्वांनी बरोबर आहे. आता इकडे अजून चालू आहे अर्ध्या लोकांचं. बाकी लोक इकडून खाऊन बिऊन सर्व रावस. हे काय आई जावली शेंबूड पुरा शेंबूड.
जनता कुछ पूछ रही है, जनता कुछ पूछ रही है.
हे पाव किती खाल्ले? पाव
सात सात उभे करायचा, पाव जास्त खाल्ले पाहिजेत.
किती किती खाल्ले तरी?
बारा.
बारा पाव बस.
केली चुत्यागिरी लवड्या छिनाल.
हा बघ ही ही चिना
तुम्ही काय बोलणार माईक मध्ये? माईक मध्ये काय? ए दादा काय बोलतात?
माहिती आहे, दुसरा टी शर्ट घेतो आता.
दादा काय बोलतात?
हा दोन. हाँ तेरा क्या तेरा क्या प्रॉब्लम? पाव कितना खाया
I will meet you.
दोस्त?
काय झक्कास.
झकास एकदम
हाँ, एकदम
मस्त, मजा आ रही है देख के एकदम.
मजा आ रहा एकदम. मतलब
अरे अरे बाबा, ब्लॉगर है, फेमस ब्लॉगर है बाबा. उद्या
ये सपना में दे दी.
हाँ, तेरा सपना है.
बघ लोकांचे स्वप्न आहेत.
देखा, अरे जुना बाइक है रे, दस हजार में लिया. कितने में? दस हजार.
तुम्हाला दस हजार में मिल जाएगी ये बाइक.
ए
हाँ
अबे मेरे को पता है, मैंने मेरा ही बाइक है भाई.
ए नहीं है.
कितने की रहेगी? हा काय म्हणजे? हा तो बोलतो स्वप्न आहे माझं ही गाडी घ्याय- घेण्याचं. ए आवाज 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 नाही ना आवाज.
ए पाली मेरा भाई तेरे गान में.
बायला पाव बिव काय भेटले ना आज?
भाजी भाजी भाव पाव भेटले, भाजी नाही.
भाजी बिजी काय भेटली नाही, भाऊ उदास आहे.
ए, मी रिव्ह्यू देतो भावा. पाव भेटले, भाजी भेटली ना, भाजी सब्जी बनणे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित शिवमित्र मंडळ विराटनगर विभाग आयोजक विराटनगर सर्व पदाधिकारी यांचं मनपूर्वक आभार, अभिनंदन. सकाळपासून हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि चांगल्या आनंदाच्या वातावरणात पार पडलाय. मला वाटतं सकाळपासून ऐंशीच्या वर गोविंदा पथक येऊन गेलेत आणि सगळ्यांनी आपला चांगल्यापैकी आपल्या समोर आपलं हा खेळ सादर केलाय, हा मराठा खेळ सादर केलाय. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि असंच पुढे सुद्धा आपला खेळ आपण सुशिक्षितपणे सुरक्षितपणे पार पाडू असे आशा बाळगतो. युवा राजे मित्र मंडळ ग्लोबल सिटी.
सर्व गोविंदास विनंती आहे,
सात थरांची सलामी देत आहे युवाराज गोविंदा पथक.
आजूबाजूच्या सर्व आपल्या कार्यकर्त्यांना तसेच गोविंदांना विनंती आहे, कृपया आपण मनोरे जे लावतायत, जे पथक आहे त्यांना सहकार्य करावं. कोणालाही कसली इजा होऊ नये याची काळजी घ्यावी.
मित्रांनो, हा सण असा आहे जो फक्त एकच सण असा आहे गोविंदा, जो हा माणसाला वर नेण्यास मदत करतो, त्याचे पाय खेचत नाही तर त्याला वर चढण्यास मदत करतो. यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष असो किंवा कोणताही काही असो, सर्व मतभेद बाजूला सारून या खेळासाठी सर्व एकत्र येऊन आपला गोविंदा, आपला पथक, आपलं गोविंदाचे नाव कसं मोठं होईल याकडे लक्ष द्यायचं. सर्व गोविंदा पथकाला विनंती करतो की आजूबाजूला उभं राहायचं आहे. आपला गोविंदा पण खाली पडता कामा नये, पडला त्याला इजा जाता कामा नये, याची काळजी घ्यायची आहे. बाळानं हळूहळू जरा हळूहळू घ्या, आपल्याला वेळ भरपूर आहे. रात्री संध्याकाळी सात आठ नऊ जसं तुम्ही बोलाल तसं आपण हंडी लावू, काय प्रॉब्लेम नाही आहे. एक दोन तीन, सांभाळा सांभाळा सांभाळा, डीजे आवाज.
पडल्याच्या नंतर मुतण्याची तयारी, फुल मुत्तायत बित्तायत एकदम सात मारून झालेला आहे सर्व. अर्धे जण इकडे आहेत.
कडक कडक.
तर आजचा दिवस गेला चांगला गेला, एवढा पण काय नाही, पण गेला ठीक गेला. सात थराची ट्राय होती, तुम्ही बघ बघितली असणार. बाकी आता एक मानाची हंडी इकडे आपण फोडूया आणि मग आजची
हो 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 येड्या हो.
फुल एकदम ट्रॉफीनी सजलेले मान.
कडक हा कडक हे कडक आहे.
हे आमच्या आजच्या ट्रॉफ्या तुम्ही बघू शकता. अजून आहेत का? अरे अच्छा,
हा डोकं हलवू नको ते.
या आजच्या ट्रॉफ्या आमच्या.
कडक आहे कडक कडक.
ए मोठी ट्रॉफी तर आणलीच नाही.
हा उभा राहा उभा राहा उभा राहा. बॅलन्सिंग बॅलन्सिंग.
मोठी ट्रॉफी कुठे?
तीच मोठी आहे. ए एकदा दोनदा गोल फिरा. तीन थराची हंडी. ए वरती गे रे. ए फोडू नको, थांब. ए फोडू नको, गोल फिरायचा दोनदा. ए गोल फिर ऋषी. ए डोकाही फोड. आ, आ. व्हिडिओ जे इकडे समाप्त करूया. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ने नक्की करा.